स्वातंत्र्याचे अमृत महोत्सवी वर्ष साजरे होत असताना जगाचा पोशिंदा असलेल्या शेतकऱ्यास अजूनही शेतात जाण्याचा रस्ता मात्र चिखलमयच असल्याने पथ्रोड येथील शेतकरी गुडघाभर पाण्यासह चिखलातून शेतात ये-जा करत असल्याचे दुर्दैवी चित्र नजरेस पडते. पथ्रोड रामापूर परिसरातील शेतकऱ्यांच्या शेतजमिनी मौजा येलताबाद, मलकापूर, जहानपूर, वाघडोह या शेतशिवारात असल्याने पूर्वीचे पांदन रस्त्यासह पाऊलवाटा नामशेष झाल्याने शहानूर मध्यम प्रकल्पातून रामापूरकडे येत असलेल्या कालवा मार्गाने येणे जाणे करतात. मात्र तोही मार्ग पाटबंधारे विभागाच्या औदासिन्याने जीवघेणा ठरत असल्याचे दिसते. शहानूर प्रकल्प पूर्ण होऊन 30 वर्ष झालीत. 1985 मध्ये शहानूर प्रकल्पाच्या कामाला सुरुवात झाली. शेतकऱ्यांच्या शेतीला पाणी मिळावे या उद्देशाने कृषी पाटबंधारे विभागातर्फे कालवे आणि पाटचऱ्यांचे काम करण्यात आले. कालवा खोदताना निघालेली माती बाजूने टाकून त्यावर मुरूम टाकण्यात आला होता. त्यावेळेस सर्वच कालव्याच्या बाजूने रस्ते व्यवस्थित होते. त्या कामाला आता 32 वर्ष पूर्ण झालीत. त्या रस्त्यावरून शेतकरी, बैलगाडी, जडवाहने याची सतत ये-जा असल्याने रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. पावसाळ्याच्या दिवसात बैलगाडी, दुचाकीने जाणे तर सोडा, पादचाऱ्यांना चालणेही तारेवरची कसरत करावी लागते. रस्त्यावरून बैलगाडी नेताना बैलगाडी उलटून बैल दगावल्याच्या घटना घडल्या. 2 वर्षापूर्वी याच रस्त्यावर रामापूर बुद्रुक येथील शेख हमीद शेख मजीद याला आपला जीव गमवावा लागला होता. रस्ता दुरुस्तीबाबतची मौखिक मागणी वृत्तपत्रातून अनेकदा शहानूर विभागाच्या अभियंताकडे केली, परंतु त्यावर आजपर्यंत उपाय सापडलेला दिसत नाही. एखाद्या शेतकऱ्याचा जीव गेल्यावर शासनाला जाग येणार काय, असा प्रश्न शेतकरी विचारत आहे. याबाबत संबंधित विभागाला विचारणा केली असता कालव्याच्या बाजूचा रस्ता हा आम रहदारीचा नसून पाटबंधारे विभागाच्या कालव्याच्या देखरेख आणि दुरुस्तीसाठीच असल्याची माहिती मिळाली. कालव्याच्या बाजूचा रस्ता शेतकऱ्यांना शेतात जाण्याकरिता सोयीचा झाल्याने पूर्वीचे रस्ते नामशेष झाल्याचे शेतकरी सांगतात. पांदन रस्तेही नावालाच झाल्याने शेतकऱ्यांना शेतात रासायनिक खत नेणे तर सोडा, साधी ये-जाही करता येत नसल्याचे दिसून येते. लोकसहभागातून लोकवर्गणी करून मुरूम टाकल्यास सोय होईल अशी चर्चा जोर धरत आहे. नितीन दुर्बुडे, विदर्भ न्यूज, पथ्रोड.